शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती माणगाव आज शक्तीपीठ बाधित शेतकरी तसेच ज्यांची शेतजमीन जाणार नाही असे देखील शेतकरी आज आम्ही इथं 4 दिवस झालेल्या पावसामुळे आज पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ते आमच्या गावापासून एक 1.5 किलोमीटर अंतरावर इथं आम्ही स्वतः निरीक्षण करण्यासाठी आलो आहे. इथे का या आमच्या बाधित शेतकऱ्यांपैकी बऱ्याच जणांची आत्ता इथं शेंगा, सोयाबीन अशी पिकं केलेली होती, ही देखील आत्ताच्या घटकेला इथं पाण्यामुळं नेस्तनाबूत झाले आहेत. माझ्या शेजारी जे आत्ता उभा ऊस आहे ह्या ऊसात देखील एक 3 फूट पाणी आत्ताच्या स्थितीला आहे. जवळजवळ इथून एक अर्धा किलोमीटरवर पाणी एक कालपासून आज सकाळपर्यंत 1.5 ते 2 फुटानं पाणी उतरलं आहे आणि याच्या जवळजवळ अर्धा किलोमीटरपर्यंत कालपर्यंत पाणी होतं, हे आत्ता उतरलेलं आहे. आम्हाला फक्त शासनाला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की जो शक्तीपीठ महामार्ग तुम्ही कुणाचीही गरज नसताना, कुणाची मागणी नसताना किंवा शेतकऱ्यांची जे धर्मस्थळांचं नाव देऊन तुम्ही लोकांना भावनिक आव्हान करत आहात, याची काही गरज नसताना तुम्ही हा शक्तीपीठ महामार्ग काही कॉन्ट्रॅक्टरना मोठं करण्यासाठी तुम्ही हा करत आहात. हा तुम्ही कुठंतरी त्याच्यावर या पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की शक्तीपीठ महामार्ग हा तुम्ही करण्याचं थांबवावं. आतापर्यंत आम्ही बरीच जवळजवळ 1.5 वर्ष झालं आम्ही या शक्तीपीठ महामार्ग विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत. याच्या तुम्ही सामुदायिक मोजणी पूर्णपणे 12 जिल्ह्यात लावली आहे, इथं कुठंही सामुदायिक मोजणी शेतकऱ्यांनी होऊ दिली नाही, ही देखील तेवढीच गोष्ट आहे. कालच्या तारखेपर्यंत काल अंजनी इथे परत एकदा मोजणी करण्यासाठी लोक तासगाव जिल्हा, सांगली जिल्हा तासगाव तालुका अंजनी इथे काल मोजणी करण्यासाठी पुन्हा एकदा सामुदायिक मोजणीसाठी लोकं आलेली होती, परंतु तिथे देखील त्या लोकांनी पुन्हा मोजणी करू दिली नाही. हा आत्तापर्यंतचा म्हणजे सांगली असून देल, सोलापूर असून देल, लातूर असून देल, बीड असून देल, जालना, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, वर्धा आणि यवतमाळ या 12 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी याला पूर्णपणे ताकदीनिशी विरोध करत आहेत. तुम्ही कृपया याच्यावर विचार करावा, एवढीच मी कोल्हापूर जिल्हा मुक्काम पोस्ट माणगाव येथील कृती समितीच्या वतीने आपल्याला एक विनंती करत आहे. धन्यवाद.
महावीर पाटील, माणगाव.
शक्तीपीठ महामार्ग रस्त्यासाठी मी बोलत आहे. आत्ता रुईच्या बंधाऱ्यामुळं जवळजवळ अर्धा किलोमीटरवर माणगाव येते. जर शक्तीपीठ झालं तर पूर्ण माणगावला ह्याचा वेढा बसेल आणि ज्याची शेती जाते की नाही त्यांना थोडाफार का होईना मोबदला मिळेल, परंतु बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांचं प्रचंड नुकसान होईल. आणि ऊस शेती आहे की नाही ही फायद्याची आमच्या. जर इतर पीक करणं आपल्याला शक्य नाही तर 4 महिने इकडे तुम्ही यायचंच नाही. शक्तीपीठ गेलं तर गावाने ह्याचा विचार करून गावाने मिळून लढा द्यावा हे मी माणगावच्या गावकऱ्यांना विनंती करतो. आणि
मी धनपाल गवळी, माणगावचा शेतकरी बोलतो आहे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी मी असल्यामुळे माणगावच्या संदर्भामध्ये मी प्रामुख्याने बोलणार आहे. माणगावमध्ये 2005, 2019, 21, 22 अशा सलग वर्षभर असं महापुराचं पाणी येऊ लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे आपल्या माणगावच्या शेजारी रुई, इंगळे आणि पट्टणकोडोली जो बांधारा जो रस्ता केलेला आहे आणि त्या रस्त्यामध्ये जी भर टाकलेली आहे त्या भरी जवळजवळ 71 फूट अशी भर आहे आणि त्या भरीमुळं संपूर्ण बॅकवॉटर माणगावमध्ये पाणी साचू लागलेलं आहे. यामुळं एकंदरीत महापुराचं दरवर्षी सर्रास वातावरण माणगावमध्ये निर्माण झालेलं आहे आणि जवळजवळ माणगावमधली 80% शेतीचं नुकसान झालेलं आहे. प्रामुख्यानं ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. असे एकंदरीत सर्व पिकं, भात, भुईमुग, सोयाबीन या पिकांचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. असे एकंदरीत या शक्तिपीठ महामार्गामुळं आपल्या माणगावचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. जवळजवळ माणगावमधली 100 ते 200 एकर जमीन या शक्तिपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे आणि जी उर्वरित जमीन आहे ती उर्वरित जमीनसुद्धा ही बाधित होणार आहे. म्हणून माणगावकर लोकांनी अतिशय काळजीपूर्वक त्याचा विचार केला पाहिजे आणि ह्या शक्तिपीठाला अतिशय कडाडून असा विरोध केला पाहिजे, ठामपणे विरोध केला पाहिजे. आणि शक्तिपीठ हा कुणी शक्तिपीठाची मागणी केलेली नाही. शक्तिपीठ आणि हा गोवा आणि नागपूरला जोडण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग माणगावमधून जाण्याची काही गरज नाही. अनेक रस्ते, पर्यायी रस्ते उपलब्ध असतानासुद्धा हा शक्तिपीठाचा मार्ग आपल्यावरती लादलेला आहे. याचा आम्ही जाहीर असा निषेध करतो आहोत.
नमस्कार, मी माणगाव गावचा रहिवासी असून माझे नाव अभिषेक सुधीर मगदूम. माझी या शक्तिपीठ, मी एक शक्तिपीठ बाधित शेतकरी आहे. माझी या शक्तिपीठमध्ये जवळपास 2.5 एकर जमीन बाधित होते आणि जर शक्तिपीठ महामार्ग जर झाला तर कोल्हापूरसारखी परिस्थिती माणगावमध्ये पण उद्भवू शकते. जसं नॅशनल हायवे, पुणे बेंगलोर नॅशनल हायवेसारखं नॅशनल हायवेमुळं कोल्हापूरमध्ये कसं पाणी तुंबतंय तसं हा जर महामार्ग माणगावमधून गेला तर माणगावच्या पश्चिमी साईडला शक्तीपीठ महामार्गाच्या पश्चिमी बाजूची सगळी जमीन ही खराब होणार आहे. आता तुम्ही बघू शकताय की 2 दिवस जोरात पाऊस झाला आहे तर आज ही परिस्थिती आहे. समजा जर 8 दिवस जर जोरात पाऊस झाला तर परिस्थिती काय उद्भवू शकते ही आपण विदारक परिस्थिती होऊ शकते ही आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. सरकारला माझी एकच विनंती आहे की हे एवढा मोठा ह्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, त्यातले एक 100 कोटी माणगाव गावासाठी द्या, जेणेकरून आम्ही माणगावचे राहिलेली 4 पानंदी व्यवस्थित करून घेऊ, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या शेतापर्यंत व्यवस्थित जाता येईल. आता शेतकऱ्यांना आपल्या शेतापर्यंत जातासुद्धा येत नाही अशी परिस्थिती इथं आहे. आणि शक्तीपीठ महामार्गाचा अट्टाहास कशासाठी हे सरकार करतंय हे आम्हाला काय समजायला वाव नाही आहे. माणगाव गावातील जे शेतकरी या शक्तीपीठ महामार्गाचं जे समर्थन करतायत त्यांनी एकदा इथं येऊन परिस्थिती बघावं की आता काय परिस्थिती आहे. जवळजवळ 350 शेतकरी आहेत आणि 350 परिवार आहेत. त्या परिवारांना आपण विरोध करून काहीतरी राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी आपण शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन इथं करतोय, त्याचं खरं भविष्यात येणारं नुकसान हे तुम्ही लक्षात घेत नाही आहे. तर ते त्याबद्दल एकदा तुम्ही विचार करून शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करा अशी आमची एक सरकारला विनंती आहे.
गाव आज इथं आम्ही शक्तिपीठच्या विरोधातले शक्तिपीठ विरोधी संघर्ष समिती आणि यातले माणगावातले शेतकरी आज इथं पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी पाहण्यासाठी सगळेजण आम्ही ते नदीच्या एका आपल्या रस्त्यावर आम्ही इथं आलेलो आहे. सांगण्याचा संदर्भ असाच आहे, 2005पासून 2019, 2021 ही 2-3 वेळा जे आपल्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये महापूर जे आले त्या महापूरामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात ऊस पिकाचं आणि इतर पिकाचं नुकसान झालं. काही लोकांची घरं पडली, काही लोकांच्या गावातसुद्धा पाणी आलं. तर आता हे शक्तिपीठ एक होऊ घातलेलं आहे. शक्तिपीठाचं गांभीर्य अजून लोकांना माहीत नाही. शक्तिपीठ बाधित शेतकरी सोडून इतर शेती जी आहे, हजारो एकर शेती नापीक होण्याची पुढच्या काळामध्ये हे होणार आहे. ह्याचं लोकांनी सगळ्यांनी सारासार विचार करून शक्तिपीठ विरोधाला समर्थन करावं. कारण 2005ला आता आमच्या माणगाव रुई ते इंगळीपर्यंत जो बंधाऱ्यावर नदीवर जो पूल बांधला त्या पुलाला जो भराव पडला त्याच्या अगोदर पूर्वी नदीचं पाणी वाढत होतं, 5-7 दिवस वाढायचं, पण उतरताना दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी कधी उतरलं आहे आम्हाला तासात पाणी कधी जातं हे कळत नव्हतं. पण आता ह्या बंधाऱ्यामुळं येणारा पाण्याचा फ्लो आणि पाणी बाहेर पडणार नदीचं पात्रात एवढ्यातच जी जागा असल्यामुळं त्याचं पाण्याचा फ्लो लवकर होत नाही. त्याच्यामुळं ऊस पिकाला किंवा इतर शेतीला शेतकऱ्यांना यांचं फार मोठं नुकसान व्हायला. तर जागोजागी कोल्हापूरच्या बी हायवेची बी हीच परिस्थिती आहे. जागोजागी जी आता भराव पडले आहेत, ह्याच नदी त्या रस्त्यावरचा जो भराव टाकला आहे त्याच्यासाठी तुम्ही उड्डाणपूल करावा किंवा इतर काही शासनाच्या योजना असतील त्या योजनेतनं ते करून शेतकऱ्यांना आणि कोल्हापूर सांगली जिल्ह्याला वाचवावं. हाच एक आमचा सगळ्यांचा फार मोठा एक मानस आहे आणि शासनानं ह्याचा गांभीर्यानं विचार करावा. ह्याच्याबरोबरच आमच्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यातली साखर कारखानदारी जी आहे, ही साखर कारखानदारीसुद्धा शक्तिपीठ झाल्यानंतर पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे, धोक्यात येणार आहे. तरी त्या सदरच्या विश्वस्तांनीसुद्धा याचा विचार करून सदर शक्तिपीठ विरोधाला त्यांनी पण समर्थन करावं असं माझी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे.
शक्तिपीठ कृती समिती माणगाव, मी प्रदीप देमाना. तर शक्तिपीठ विकासाच्या नावाखाली हे शक्तिपीठ त्यांचा विकास होणार आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांचं कायमची ते खाली खाली बसणार आहेत, कायमची बरबादी होणार आहे ती. कारण का माणगावपासून 1-1.5 किलोमीटर अंतरावरती आम्ही ह्या पाण्यातच राहिलेलो आहोत. लक्षात आलं का बघा, अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर. हां, लक्षात घ्या की ह्या शक्तिपीठमुळं ज्यांची शेती जाणार आहे तो भाग वेगळा आहे, परंतु ज्यांची शेती जाणार नाही त्यांच्या जमिनीतले पाणी किमान एक 3-4 महिने 6 महिने हटणार नाही. आता फक्त रुईचं धरण आहे, त्याचबरोबर इचलकरंजीचं धरण आहे आणि या धरणामुळे हे पाणी इथंपर्यंत आलेलं आहे. आणि जर हा शक्तिपीठचं आपल्याला घाट घातला तर कदाचित माणगाव गावामध्ये सुद्धा पाणी येईल. आणि सतेज पाटील राजू शेट्टी म्हणतात तसं बिंदू चौकात पाणी जायला फार वेळ लागणार नाही. लक्षात आलं का पहा, म्हणजे
माणगाव हे सगळ्यात उंचीवर गाव आहे.
हे सर्वात उंच ठिकाण असूनसुद्धा एक अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर अंतरावरती ह्या गावाशेजारी पाणी आलेलं आहे. आम्ही जे इथं राहिलेलो आहे त्या दोन्ही बाजूला जवळजवळ शेतामध्ये आत्ता 1.5, 2, 4 फूट पाणी आहे इथं. आता आम्ही रस्त्यावर राहून याचं निरीक्षण करत आहोत. बरीच शेती माणगावातली पाण्याखाली आहेत. जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे भुईमुग शेतात लावलेले आहेत, सोयाबीन लावलेले आहेत, त्याचबरोबर लावण केलेले आहेत. हे सगळं पाण्यातच आहे आणि ते नक्कीच उगवणार नाही. म्हणजे शेतकऱ्याला परत ते नवीन तयार करावं लागेल, नवीन घालावं लागेल. म्हणजे तो शेतकरी कधीच वर येणार नाही. फक्त या रस्त्यामुळं काय होईल याचं थोडक्यात विनवणी करतोय मी.
मी ऋषभ पाटील, माणगाव गावचा रहिवासी असून मी ह्या पंचगंगे पुरामुळे होणारा बाधित शेतकरी आहे. आता आपण बघत असो आहे की पंचगंगा नदीची तीव्रता ही 2च दिवसात झालेल्या पावसामुळे जवळपास माणगाव गावापासून 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अंतरावर आलेली आहे. ह्याचा गांभीर्याने सरकारने विचार करून शक्तिपीठ रद्द व्हावा. मला अनेक असे जाणीवपूर्वक सांगून द्यायचं आहे की 21 तारखेला, 20 आणि 21 तारखेला पाऊस मोठ्या प्रमाणात पडला. त्यावेळेला तेरवाड बांधारा 62 फुटावर होता, शिरोळ बांधारा 61 फुटावर होता, नरसिंहवाडी 60 फुटावर होता, रुई बांधारा 70 फुटावर होता. हे लक्षात घ्या, रुई बांधारा जो आहे आपला हा 70 फुटावर होता, इचलकरंजी बांधारा 66 फूट, सुर्वे बांधारा 39 फूट, अंकली बांधारा 47 फूट, राजाराम बांधारा 49 फूट. मला एवढंच सांगायचं आहे यातून की आपल्याला जो माणगाव गावाला किंवा माणगाव गावच्या बॅक साईडला जो रुकडी गाव आहे हाला पश्चिमेला, हा सगळ्यात मोठा धोका हा रुई बांधाऱ्यापासून होत आहे. आणि जर शक्तीपीठ महामार्ग झाला तर याच्यापेक्षा तीव्रता मोठ्या प्रमाणात होईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान पश्चिम भागाच्या मोठ्या प्रमाणात होईल, एवढंच जाणून द्यायचं आहे मला. आणि एक सांगावं असं वाटतं की आत्ता ह्या चालूच्या सीझनमध्ये लोकांनी निसर्गाच्या हातात, निसर्ग आपल्या हातात नसल्यामुळे लोकांनी लावण केल्या, रोप लावून झाले आहेत, शेंगा, भुईमूग, सोयाबीन असं मोठ्या प्रमाणात चालू आलेल्या महापुरामुळे नुकसान झालेलं आहे. हे पण शेतकऱ्यांनी लवकरात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सरकारने लवकरात लवकर याची नुकसान भरपाई द्यावी. तसेच आत्ता सरकार जाणीवपूर्वक शांत बसलेलं आहे, कारण की होऊ घातलेल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकीला या पूरबाधित पट्ट्यातून आपल्याला फटका बसू नये म्हणून सरकार जाणीवपूर्वक आता शांत बसलेलं आहे. तरी हा सरकारनं मार्ग जर बंद केला नाही शक्तीपीठ, तर याचा फटका 100% आम्ही मतदानातून त्यांनाच देऊ उत्तर, एवढंच मला सांगणं आहे.
शक्तीपीठ महामार्ग जर झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, त्यामुळे शक्तीपीठ रद्द करावा.
शक्तीपीठ महामार्ग हा हो घातला आहे, त्याला आमचा पूर्णपणे इतिहासामध्ये विरोध होणार आहे. तर जबरदस्तीने सरकारने जर कायदेशीर कारवाई जर आमच्यावर केली तर त्याला जशास तसे तोंड द्यायला आमचं उत्तर तयार आहे.
माझं नाव यशवंत चव्हाण. माझी शेती शेंगा सगळ्या गेलेल्या आहेत. पाणी आहे 4 फूट आणि काय येणार नाही, दुबारा करायला पाहिजे संकट. शक्तीपीठ महामार्ग झाल्यावर यायचं काही काम नाही,
मी शेताकडे येऊ का नको अशी
परिस्थिती निर्माण झालेली आहे.
शक्तीपीठ रद्द व्हावा,
शक्तीपीठ रद्द व्हावं हीच मी विनंती.
शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग रद्द शेती आमच्या हक्काची,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो. धन्यवाद.